देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिल्या. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिल्या. काय हरी खर्चा वैकुंठा चढावे, लोटांगणा विना मिळे पांडुरंगा. तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या. भावे आलिया भक्त द्वारी येता, सुखे उवाळी स्वामी पंढरीनाथा. सुखे उवाळी स्वामी पंढरीनाथा, तेने मुक्ती चारी साधिल्या. ज्ञानोबा म्हणे भावार्थ भेटी, हरिपाठ करीतो मुक्ती साधन. हरिपाठ करीतो मुक्ती साधन, तेने मुक्ती चारी साधिल्या. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिल्या. नमस्कार, hi, hello and welcome to InfoGod Swami channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला इन्फोगॉड स्वामी चॅनल तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम इन्फोगॉड स्वामी चॅनल बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई चॅनल हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा, बाकीचे पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला इन्फोगॉड स्वामी या चॅनलची इन्फॉर्मेशन आवडत असेल, युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर इन्फोगॉड स्वामी या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami channel. ब्लॉगच्या सुरुवातीलाच तुम्हाला हरिपाठातील काही ओव्या ऐकायला मिळाल्या असतील आणि तुम्हाला कळालं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो आपले संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्यावर आधारित आहे. हो, नुकतीच जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्ण गोकुळाष्टमी पार पडलेली आहे, जी असते श्रावण वद्य अष्टमीला म्हणजेच 15 ऑगस्ट 2025ला ती होऊन गेलेली आहे. याच दिवशी सकाळी पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी अजून एक संत श्रेष्ठ ज्यांना श्रीहरी विष्णूंचा अंश मानलं जातं असे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचा जन्म झाला.
आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशीचा उगवता मुहूर्त जो मानला जातो तो ज्ञानेश्वर माऊली जन्माष्टमी मानला जातो. म्हणजे या वर्षी तो 16 ऑगस्ट 2025 ला आला होता. हो, गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्री साधारण 3:20 ह्या धर्तीवरती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आळंदी पुणे येथे जन्म झाला, जे त्यांचा आजोळ म्हणून ओळखलं जातं. खरं तर त्यांचं गाव आपेगाव हे होतं, परंतु त्यांचा जन्म आळंदी येथे झाला, जो श्रावण वद्य अष्टमीच्या रात्री झाला, ज्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असते. साधारण इसवी सन 1275 साली 13व्या शतकामध्ये संत श्रेष्ठ माऊलींचा जन्म झाला आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीलाच त्याचा दुसरा दिवस ज्ञानेश्वर जन्माष्टमी म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यांचे आईवडील विठ्ठलपंत कुलकर्णी व सौ रुक्मिणीबाई विठ्ठलपंत कुलकर्णी होते. ते दोघेही संन्यासी होते, परंतु संन्यास त्यांना झेपला नाही आणि पुन्हा ते संसार मार्गात आले आणि त्यानंतर त्यांनी 4 अपत्यांना जन्म दिला. आणि आपल्याला बाकीची तर सगळी हिस्ट्री माहितीच आहे की त्यांना समाजाने किती हिनवलं संन्यासाची मुलं म्हणून आणि त्यांच्या आईवडिलांनी जे आहे आत्मदहन केलं होतं ते सहन न होऊन, परंतु ह्या चारही भावंडांनी संत निवृत्ती, संत सोपानदेव, संत ज्ञानेश्वर व संत मुक्ताबाई यांनी समाजकार्य करून त्यांनी आध्यात्मिक मार्ग पत्करला आणि एक एक करून असं कार्य घडवलं जे आज तागायत एवढ्या वर्षांनंतर 700 ते 800 वर्षांनंतर पण ते रुजू आहे आणि आपण अजूनही त्यांना भाकत आहोत, आळवत आहोत. ज्या समाजाने त्यांना त्रास दिलता तोच समाज आता माऊलींच्या मागे मागे ह्या संतांच्या मागे पळत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर ह्यांचं कार्य हे आणि योगदान आपल्या समाजासाठी खूप खूप मोठं आणि थोर आहे. त्यांनी फक्त सामाजिकदृष्ट्या आध्यात्मिक महत्त्व आपल्याला पटवून दिलं नाही, तर जी अत्यंत अवघड मानली जाणारी गीता आहे, जी संस्कृतमध्ये होती, ती सामान्य लोकभाषेमध्ये, प्राकृत भाषेमध्ये आणली व भक्ती व ज्ञान ह्यांचा संगम साधला व त्यांनी आपल्याला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ दिला, जो आज तागायत आपण अत्यंत पवित्र आणि अत्यंत आपल्यासाठी आदर्श म्हणून मानतो. त्यांनी त्याला भगवद्गीतेवरील भावार्थ दीपिका असं नाव दिलं, परंतु आता कलियुगामध्ये ज्ञानेश्वरी म्हणून ह्या गीतेला, जी ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे, त्याला ओळखलं जातं. आणि अमृतानुभव ग्रंथ ह्याची निर्मिती देखील संत ज्ञानेश्वर यांनीच केली. वारकरी संप्रदायाची पण जी जोड आहे, जी स्थापना आहे, ती संत ज्ञानेश्वरांनी केली आणि त्यांनी भक्ती आणि ज्ञानाचा अद्वितीय संगम घडवला. संत ज्ञानेश्वर हे त्यांचे थोरले बंधू संत निवृत्तीनाथ ह्यांना गुरु मानत व संत निवृत्तीनाथ हे नवनाथांपैकी गोरक्षनाथ जे होते त्यांचे ते शिष्य होते. गोरक्षनाथांकडून त्यांनी दत्तपंथाची दीक्षा घेतलेली. परंतु जेव्हा संत ज्ञानेश्वर ह्यांनी आपल्या भावाकडून दीक्षा घेतली गोरक्षनाथांनी दिलेली, त्यांनी जरी त्यामध्ये त्या मार्गामध्ये दत्तपंथाची उपासना केली जात असे तरी ठरवलं की विठ्ठलाचीच उपासना करायची, कारण खुद्द विठ्ठल हे श्रीहरी विष्णूंचा अवतार होते व संत ज्ञानेश्वरांना देखील विष्णूंचा अंश मानलं जातं. त्यामुळे जरी त्यांनी आपल्या भावाकडून गोरक्षनाथांनी दिलेली दत्तपंथाची दीक्षा घेतली तरी त्यांनी दत्तांबरोबरच मी विठ्ठलाची उपासना करेल आणि वारकरी संप्रदायाची स्थापना करेल असं ठरवलं व ठरवल्याप्रमाणेच संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या जीवनात ते केलं देखील, जे आज तागायत आपण सर्वजण फॉलो करत आहोत. त्यामुळेच आपल्याला असं वाटतं की त्यांची जी भक्ती जडली होती पांडुरंगावरती, विठ्ठलावरती आणि जे एकरूप झाले होते ते भक्तीमध्ये आणि अध्यात्मामध्ये, आपल्याला असं नेहमीच म्हणावं वाटतं, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, देह तुझा नाही माझा, देह तुझा नाही माझा, देह झाला पांडुरंग, अवघा रंग एक झाला. अशा अनेक ओव्या, अभंग ज्या खुद्द माऊलींनी, संत श्रेष्ठ माऊलींनी लिहून ठेवलेल्या आहेत. त्यांची ह्या वर्षी 2025 मध्ये 750वी जयंती ही सर्वत्र 16 ऑगस्टला साजरी केली गेली. कारण 15 ऑगस्टला जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी होती व दुसऱ्या दिवशी दहीहंडीच्या दिवशी 16 ऑगस्ट 2025ला संत ज्ञानेश्वर ह्यांचा 750वा जन्मदिवस, वाढदिवस किंवा जयंती साजरी केली. त्यानिमित्त ह्या वर्षी संत ज्ञानेश्वर ह्यांचे पालखी सोहळा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण वर्षभर एक एक गावी चालत मिरवणुकीद्वारे काढण्यात आला. आळंदी येथे साधारण 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान 8 दिवसांचा कीर्तन सोहळा हा आयोजित केलेला आहे आणि वेगवेगळ्या स्पर्धा कीर्तनाच्या तेथे घेतल्या जात आहेत. विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आयोजन केले आहेत आणि 3 मे पासून सोहळ्याचं विशेष आयोजन केलं गेलेलं आहे की ज्याद्वारे आपण संत ज्ञानेश्वरांच्या चरणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे आणि त्यांच्या चरणी आपण नतमस्तक व्हायचं आहे. ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर आधारित फक्त भावार्थ दीपिका एवढाच ग्रंथ लिहिलेला नाही, तर त्यांनी अनेक अशा गीतेतल्या ओव्या त्या मराठीमध्ये सोप्या केल्या आणि रेड्याद्वारे देखील त्यांनी वेद वदवले.
आणि त्यामुळे ते आपल्यासाठी अत्यंत आदर्शवत असे ठरले. त्यांनी समाजासाठी ज्ञानेश्वर, अमृतानुभव, चांगदेव 65 हे महत्त्वाचे ग्रंथ लिहिले. तसेच अनेक अभंग व हरिपाठ देखील लिहून ठेवलेला आहे. त्यांचे कार्य महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनामध्ये बदल घडवणारे आणि महत्त्वाचे योगदान मानले जाते की ज्यांनी आपल्याला अध्यात्माचा वसा दिला आणि आपण कसं धर्माला धरून राहिलं पाहिजे आणि आपलं आचरण आणि वर्तणूक ही आपल्या अध्यात्मानुसार धर्मानुसार कशी असली पाहिजे ह्याचं महत्त्व आपल्याला त्यांनी पटवून दिलेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षभर कीर्तन, पालखी सोहळा, मिरवणूक, संत ज्ञानेश्वरांच्या पालखी व पादुकांची मिरवणूक पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे तेथे करण्यात येत आहे. आणि ह्या वर्षीचा वाढदिवस हा त्यांचा 750वी जयंती असल्यामुळे अत्यंत महत्त्वाचा ठरलेला दिवस आहे. आणि आपण संत ज्ञानेश्वरांच्या चरणी छोटीशी प्रार्थना करूयात की अशीच ते आपल्याला बुद्धी देऊ आणि आपल्याकडून असंच कार्य करून घेऊ की त्यांच्या सेवेचं किंवा त्यांचे अभंग जे आहेत आणि त्यांचं जे कार्य आहे आपल्यासाठी, जे ज्ञानेश्वरीमधून त्यांनी आपल्याला जो अमृत अनुभव असा दिलेला एक गोड असा उपदेश आहे तो आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारू अशी नम्र प्रार्थना आपण त्यांच्या चरणी करू व आपल्या InfoGodSwamiAai चॅनलतर्फे संत ज्ञानेश्वरांच्या कार्याला आपण श्रद्धांजली व विनम्रतेने आपण वंदन करूया. तर संत ज्ञानेश्वर ह्यांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला आणि त्यांनी त्यांचं सगळं कार्य संपवून साधारण 21व्या वर्षी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली आणि ती तिथी होते श्रावण वद्य त्रयोदशी, म्हणजे साधारण 1296 साली त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी समाधी घेतली. आपले संपूर्ण कार्य माऊलींनी समाप्त केलं. संत ज्ञानेश्वरांनाच फक्त माऊली म्हणलं जातं, तर फक्त गुरु माऊली असं नाही म्हणलं जात, तर माऊलीच म्हणलं जातं, कारण त्यांना आई म्हणून सगळेजण संबोधतात की त्यांचं जे अभंग आहेत ते इतके गोड आहेत जे फक्त आईच गाऊ शकते. त्यामुळे संत ज्ञानेश्वरांनाच फक्त महाराष्ट्रामध्ये माऊली म्हणलं जातं. आणि माऊली माऊली म्हणताच जडले मनास लागले वेड विठुरायाचे, हे जे वाक्य आहे, ही जी ओवी आहे ती त्यांनीच लिहून ठेवलेली ओवी आहे की माऊली हा जर शब्द उच्चारला तरी आपलं मन आणि आत्मशुद्धी होत असते आणि सगळी नकारात्मकता मनातली निघून जाते, श्वास सुधारतो, असं ज्ञानेश्वरांनी त्यांच्या अमृतानुभवामध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे माऊली हा शब्द जरी फक्त उच्चारला तरी पण आपलं मन प्रसन्न होत असतं. अशा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांना आपण आपल्या InfoGodSwamiAai तर्फे श्रद्धांजली अर्पण करूयात व आजचा कंटेंट आपण एंड करूयात त्यांच्या छोट्याशा अभंगाने आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पांडुरंगाचे नाम घेता सुख दुःख निवारी, पांडुरंगाचे नाव घेता सुख दुःख निवारी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामाचे रटाळ गोडी देई मन, नामाचे रटाळ गोडी देई मन, जीवन हर्षे पुलकित होते, जीवन हर्षे पुलकित होते. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेव म्हणे विठोबा पायाशी सदैव राहो तुझ्या, ज्ञानदेव म्हणे विठोबा पायाशी सदैव राहो तुझ्या. मुखे म्हणा, मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, मुखे म्हणा, मुखे म्हणा, हरी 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 मुखे. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी. तर अशा प्रकारे आजचा संत ज्ञानेश्वर माऊली ह्यांचा जन्माष्टमीचा जो दिवस होता त्या दिवशी आणि सदैव आपण त्यांच्या चरणी नतमस्तक राहू आणि भक्ती आणि ज्ञान असा अद्वितीय संगम आपण त्यांची उपासना करत त्यांना त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन श्रद्धांजली अर्पण करून वाढवत राहू आपल्या जीवनामध्ये, अशी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी व विठुरायाच्या चरणी आपण प्रार्थना करू आणि आजचा कंटेंट एंड करू. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGodSwamiAai channel. Bye for now. धन्यवाद. रामकृष्ण हरी.